नमस्कार. शहाद्यातील विविध शासकीय कार्यालयात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन उत्साहात साजरा. प्रांताधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न. शहादा शहरातील विविध शासकीय कार्यालयात अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. शहरातील नवीन तहसील कार्यालय आवारात प्रांताधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण संपन्न झाले. यावेळी तहसीलदार दीपक गिरासे, उपविभागीय पोलीस अधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक शिवाजी बुधवंत यांच्यासह शहरातील मान्यवर उपस्थित होते. त्याचप्रमाणे प्रांताधिकारी कार्यालय आवारात देखील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी सुभाष दळवी यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. तसेच नगरपालिका आवारात मुख्याधिकारी दिनेश शिनारे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. शहरातील विविध शाळा, कॉलेजेस तसेच इतर शासकीय कार्यालयांमध्ये देखील ध्वजारोहण संपन्न झाले. पाहुयात ध्वजारोहणाची काही क्षणचित्रे.
सावधान. सन्मान्य गार्ड राष्ट्रीय ध्वज को सलामी देगा. सलामी. जन मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल.
स्टॉप गेट में निकलना, स्टॉप गेट.
भारत माता की, भारत माता की, भारत माता की.
सर, यहाँ पे राष्ट्रीय ध्वज का कार्यक्रम संपन्न हुआ. आज ये आगे.
बगल शस्त्र, सन्मान्य घाट विसर्जन.
मी स्वागत करतो. आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या आपणा सर्वांना खूप खूप शुभेच्छा. सलामी द्या तिरंग्याला, जो असे आताचे नाव अखंड विश्वात निनादत राहील. वारे वाहू देत सर्वत्र देशभक्तीचे, स्मरण होऊ दे वीरांच्या त्यागाचे, पर्व आहे असे हे अभिमानाचे स्वातंत्र्य दिनाच्या अठ्ठ्याहत्तरव्या वर्षाचे. आपणा सर्व.
तुझी मुळीही कडकडणाऱ्या नभा अस्मानाच्या सुलतानीला सह्याद्रीचा सिंह गरजत शिवशंभू राजा.
आज पंधरा ऑगस्ट शहादा शहर आणि शहादा तालुक्यातील सर्व नागरिकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. पुन्हा एकदा आपण आपल्या देशासाठी तयार राहू आणि नवीन विकासाचं पर्व अनुभवू. धन्यवाद. Thank you.